विठू नामाच्या गजरात जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं काल देहू येथून पंढरपूरला प्रस्थान केलं. आज सकाळी पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या हस्ते इनामदार वाड्यात तुकोबांच्या पादुकांची शासकीय महापूजा करण्यात आली. पाद्यपूजन करून आरती करण्यात आली. आता पालखी पिंपरी चिंचवडकडे मार्गस्थ झाली असून आज पालखीचा मुक्काम आकुर्डी इथं असणार आहे. टाळ मृदुंगांच्या तालावर भक्तिरसात तल्लीन वारकरी ज्ञानबा तुकाराम माऊली माऊली याचा गजर करत डोक्यावर तुळशी वृंदावन आणि हाती दिंड्या पताका घेतलेले वारकरी अशा भक्तिमय वातावरणानं देहू नगरी दुमदुमली. संत तुकाराम महाराजांच्या पालखीनंतर आज आळंदीहून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचं पंढरपूरसाठी प्रस्थान होणार आहे. पालखी सोहळ्यासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येनं भाविक आळंदीमध्ये दाखल झाले आहेत. संपूर्ण राज्यात सध्या विठुरायाच्या दर्शनासाठी वारीचा उत्सव दिसत.